शहरातील नवीन कावसनसह शशीविहार येथे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून रोख रक्कम व सोन्याच्या दागिन्यासह चार लाख तीस हजार एकशे चौसष्ट रुपयाचा ऐवज लंपास केल्याची घटना गुरुवारी रात्री घडली. या प्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पैठण येथील नवीन कावसन भागातील राजेंद्र साळीराम पालवे हे गुरुवारी रात्री घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला व कपाटातील एक लाख चाळीस हजार एकशे साठ रुपयाचे सोन्याचे दागिने, पासष्ट हजार रुपयाचे रोख व सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे हाय डिस्क असा एकूण दोन लाख दहा हजार एकशे चौसष्ट रुपयाचा ऐवज लंपास केला. दुसऱ्या घटनेत शशी विहार येथील अमोल मुरलीधर भगत यांच्याही घराचे कुलूप तोडून कपाटातील पंच्याण्णव हजार रुपयाचे दागिने व कपाटातील रोख एक लाख पंचवीस हजार रुपये असा दोन लाख वीस हजार रुपयाचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उप पोलीस निरीक्षक लहाने करीत आहेत.